नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आम्ही चालू फिरायला. तर भरपूर दिवस झालं फिरायला गेलो नव्हतो, तर आज चालू आम्ही फिरायला. तर आवरला आता आपला. तर ही आपली गाडी, तर तिकडं दाजीची गाडी लावली. तर आज आम्ही मुक्कामी चाललो. तर मित्रांनो, आता आम्ही इथून निघालो आज, लवकर जा मग. तर मित्रांनो, आता आम्ही इथं साखर फाट्यात थांबलो थोडासा शॉपिंग करा. तर इकडं दुकानात गेल्यात आपली पब्लिक दिदा. तर मित्रांनो, आम्ही आलतो गॉगल सापडा, गॉगल काय सापडला नाही, दुकान बंद आहे रे. तर इथं सापडला आम्हाला दुकान. तर शेटनं ब्लॅक कलरचा चष्मा घेतला, एक नंबर.
चला आता डोळं जगते ना, आता मला पुढे दिसत डोळा आता पाणी येत असं. चला
चल. तर आता साखर फाट्यावरून निघायचं आहे. तर मित्रांनो, आपण पोहोचलो श्री क्षेत्र प्रसिद्ध भैरवनाथ देवस्थान खेड भैरव मंदिरात. आता आम्ही चाललो दर्शन करायला. तर एक एक नारळ घेतलाय दाजी नंतर आणि आम्ही. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर अशीच व्हिडिओ कंटिन्यू करा. ही आमची दिदा, हे दिदा, हे हे बाबू, बाप्पा कर, बाप्पा कर.
ये बाप्पा कराय, येत बाप्पा कर.
तर मित्रांनो, इथं दर्शन केलं आहे. तर इथून आता निघायचं आहे. थोडंसं फोटो शूट केलं, तर आता इथून निघायचं पुढं. ते कळसुबाई तिकडं मुक्काम करायचा.
बरोबर रे.
तर मित्रांनो, आपण पोहोचलो चिचोंडीमध्ये. तर आपली राहण्याची सोय झाली इथं. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो फिरायला थोडासा, इकडचा लोकेशन बघू म्हणून नाईटचा. तर डायरेक्ट गाडी घेऊन चाललो. मित्रांनो, आम्ही सरळ रस्त्यानं आलो, माहीत नाही कुकन कुक, पण या या गाव लागलाय, या गावात फिरलो परत मागा. तर मित्रांनो, आम्ही आलो इथं दुकानामध्ये कपड्याचे, आपले शेटला टोपी घ्यायची. तर आपण घेतला टोपीने एक जर्किंग. तर दाजी पेमेंट करून राहिलेत. हां, हो गया. तर आपला पेमेंट झाला. तर इथून डायरेक्ट घरी.
एक नंबर
आपल्यापेक्षा पण रेट कमी आहे.
आणि क्वालिटी जबरदस्त आहे. यांच्या गारठा असून सुद्धा एक नंबर. अशी प्रोसेस कुठंच नाही सिन्नर मध्ये आहे. ज्या सिन्नर आहे ना.
तर मित्रांनो, इकडं कपड्यांची किमती सुद्धा कमी आहे. आपल्या का एवढी किमती आणायला खतरनाक. तर दाजींनी ते एक जर्किंग घेतला ना, तो आपलं तर जवळजवळ पाचशे साडेपाचशे रुपयाला भेटला असतं, पण आपल्याला इथं तीनशे तीस रुपयाला भेटलाय.
पाचशे ते साडेपाचशे.
तर हम्म
डबल आहे मधून एक number premium quality, premium quality, याची पुढे क्वालिटीच नाही.
हम्म
अरे भालूची केसामधून.
<laughs> तर मित्रांनो, आमची शॉपिंग झाली थोडीशी ना, आता आम्ही चाललो. आम्हाला घर गाव सतक नाही परत काय माहिती, आलोच तरी पण. <laughs> गुड मॉर्निंग मित्रांनो, आता आम्ही उठलो तर आपल्या गँगचं आवरायचं काम चालू आहे. तर गँग जाम आवरा बिळेला आहेत. तर आता आपण इथून निघणार आहे. तर आपण इथं मुक्कामी होतो मध्यवाडीमध्ये, चिचोंड्याच्या मागं थोडंसं बस ना.
हो, आपण केवढं भारी जाम गार आहे.
ये घरात आम पक्का भात खालाय.
राहते आणि झोपायला वेगळा घर होता आम्हाला आणि जेवायला वेगळा घर होता.
हा, याचे पाठीमागा. हा.
भात खाया.
दिदा, इकडं बघ ना. दिदा, इकडं हाय हो. दिदी यार ना मेकअप कर.
इकडं इकडं मगा ये इकडं.
मग आमची बहिणीची मेकअप चालू इकडं जोरात. <laughs> हे दिदा, हा कर.
काही खायला लागल ना मग गोणी काढून अशी दात
हा कर. हा.
आमच्या शेट नावडे हिवाळ्यात आंघोळ केली म्हणजे आमचा आमच
याला मागच्या डॉन आंघोळ ती गरम पाण्यात.
आमचा शेट मर्द आहे मर्द, आवडे गार पाण्यात आंघोळ केली.
मर्द. हा.
आपला आपला छोटा शेट आपली गाडी पुसताना म्हणजे त्याची तरी आपण त्या लाडा गोड्या लावून आपली गाडी पुसून घेणार त्याच्याकडून.
बंडी.
बरं खैर त्याच्यात माणूस की नाही थोडीशी.
मग भेटता येईल माणूस की.
<laughs> आवरा आवरा आवरा, अजून एक गाडी पुसायची. जास्त नका न पुसू तुम्ही, फक्त शेट शेट पुसा. आपला समाजसेवक सगळ्या गाड्या पुसून काढा मस्त मस्त.
ती बंडी अशी जरा पडली ना.
हा, सगळ्यात खतरनाक गाडी आपली, कारण त्याच्यावर जास्त दैवार पडेल आहे. हा मित्रांनो, आमचा आवरला आता थोड्याच टायमात आम्ही इथून निघणार आहे. तर आमचा सेट अजून रेडी हो राहिला.
दस रुपये लो. हर व्यासलिंगचे उकल दूर करो.
आता माझ्या गाडीचा मेकअप आरसा केला द्या ना. काय करायचं कोण आहे?
तर मित्रांनो, हे माणसं खूप चांगले आहेत, लय मस्त, लय आनंद त्यांच्या क्लबात. आपण लय खालाय दोन टाइम आणि लय चांगले माणसं आहे. आपल्या मोठ्या दाजींच्या भावांचे साडी राहते इथं. तर खूप चांगले माणसं, आपण खूप एन्जॉय केला रातपासून. खाण्या पिण्याचा, राहायची सोय जबरदस्त, क्वालिटी क्वांटिटी लय मस्त. ना आता आपण चाललोय थेट दर्शनाला. तर मी दोन पितळ्या भात खाऊन निघालोय, एकदम गरम बेसन, लय आनंद घेऊन चाललोय. लय एवढा आनंद घरी सुद्धा अजून आला नाही.
तर आपण आता इथं खाली रस्त्यावर आलोत. ही हा रोड तिकडे चिचोंडीक जातो आणि इथं मध्येवाडी आपल्याला इकडून जायचं आहे ते या रोडनं तिकडं. हम्म बारीमध्ये बारीमधून डायरेक्ट. तर मित्रांनो आपण पोहोचलो इथं कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी. तर इथून आपण नारळ घेणार आहेत आणि मग वरती चढायला सुरुवात करणार आहे. इथून नारळ घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो आता नारळ घेतले, आता इथून सुरुवात केली वरती चढायला आम्ही.
चाल.
तर आपली गँग वरती गेली तिकडं पुढं, आम्ही मागं राहिलो.
तू चालतच नाही तर मग चल.
तर मित्रांनो भरपूर बदल झाला आहे. तर आठ नऊ वर्ष झालं तेव्हा आलतो, तर त्याच्यावर आता आलो. तर आधी सिंगल रोड होता, तर आता रोड मोठा रोड आहे. बाळा पडशील.
बाळाचा पाटील चाल.
तर सकाळी भरपूर वाज, आता चढायला सुरुवात केली ती नाही वाजत तेवढा. तर आपली गँग डायरेक्ट वर चढा वेळेला
लागलो का
आणि आमची त्यांना कशी शिड्या लागल्या सांग दिदाल माझं देज. हे आमचे दिदा आता खांद्या बसले मम्मीचे. हा. तर मित्रांनो भरपूर चालत आलो वरती. इथं पुढं थोडेच पुढे गेले शिड्या लागणार. तर बघू शकता लोकेशन खालचा. तर आम्ही तिघाच मागं राहिला, सगळे पुढे गेलेत. तर इथं शिड्या लागणार आहेत. तर मित्रांनो पहिली शिडी चढून आलो वरती, इथं बसलो आत. आता दुसरी शिडी इथून चालू झाले, पण माकडाला लय त्रास देऊ राहिल्यात.
घ्या पकावून लागत ते तिकडंच आहे त्याच्यात.
बाळ इकडं.
अरे हाय, तू तर माझा त्रास द्यायला लागलाय.
कर तू यो काय का Direct only one piece.
किती रे त्या दुसरा एक.
अरे
बस ते बोकांडी बस गादी बस असा.
काय होते भरून?
आता तुमचा तर प्लॅन झाला.
काय काय तर कानात सांगलाय.
<laughs>
भरून घे आता पण. आणि चालू लाग. यांना ते याला.
जाऊन दे त्यांना.
फुला सगळे भरून आहे.
तर मित्रांनो बघू शकता मंकी.
आज वरून घ्या ना असं. वरून घ्या न वर कर मग.
फोन घेतील मला तेच कडून आता.
अरे बारीक काय नाही काय त्या म्हाताऱ्याला लय या बारकाल्यांचं नाही तेवढा. आणि देऊ का बॅग?
देवा पण मला.
मस्त हातावर हातावर ठेवून बस.
हा तर मित्रांनो माकडांचा अड्डा आहे हो,
हम्म स्पेशल टाइमपास.
स्पेशल टाइमपास झाडा.
हा
तर भरपूर त्रास देता माणसांना.
योकच लय बुखाडा तिकडे गेलाय.
<laughs>
तेवढी गरीब आहे yok बुखाड.
पांगुळी पांगुळी पर आठ वाजता डाळा.
हाय अरे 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 छो छो,
तिकडे अरे छो केला. छो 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 छो.
अरे वा वा वा, पटला मला. अरे वा, शाबास शाबास.
याला द्या रे भाकरी.
अरे या मोती आहे मग. <laughs> या माकडा उष्टी त्या मोती आहे.
अरे प्राण्याला या कोणता तरी माकडं मोकार पोकारीत द्या, जवळ येऊन देतच नाही.
<laughs> दाजबा आपला मोती आहे, मोती. या सांगाच घ्यार बांधून.
बॅगीत घाला रे माकडा जवळ काढत बॅग. एकदा डोकं काढ बॅगीत घ्या असं एकदा चेन खोलून डोकं काढ.
काय रे?
त्या स्वर्गात जाईल रे. तर मित्रांनो आपण पोहोचलो आता आता इथवर शेवटची शिडी असेल ना शेट? आता इथून वरती शेवटची शिडी म्हणजे आम्ही पोहोचणार लवकरात लवकर.
विहिरीच्या खाली
आणि तुम्हाला खालचा व्ह्यू दाखवतो डायरेक्ट खतरनाक जंगलाचा, आणि आम्ही कुठून आलो ते पण दाखवतो तुम्हाला.
डायरेक्ट भात.
हे जर बघू शकता मित्रांनो, आपण हेरा ह्या गावातून आलो पाय पायी इकडे डायरेक्ट. आणि तुम्ही बघू शकता डायरेक्ट खतरनाक खतरनाक मध्ये झाडा डायरेक्ट. आणि आता आपण इथं थांबलो आहोत आपले बारकले पोरांना जेवण करण्यासाठी. तर पोरांना जेवण झालं की मग जायचं. आणि आमचा हा सिक्युरिटी आहे, तर या झालं सगळे माकडा घाबरून पळतात, त्याच्या आधाराने जेवाय बसणार इथं.
आता माकडा येते मला का कुठे?
तर मित्रांनो इथून पाणी जिरून येतं इथून, आणि इथं असं लोखंडी पाईप लावलाय आणि इथून मग पाईपातून इथं पाणी येतं एकदम मस्त शुद्ध पा फ्रीजपेक्षा गार. आणि आमचा शेंडू भाऊ मागा लागून आला माझे
काय कराय?
माकडा देखायला.
आणि ते माकडे
तू घाबरते माकडाला ना?
मला नाही घाबरत.
हम्म. आणि आमचा शेठ सुद्धा आला पाण्याच्या आधारानं.
याच्या पुढं फ्रीज काहीच ना कड्यावर लुटून द्यायला पाहिजे, एवढा गार पाणी फ्रीज पेक्षा.
खरंच मित्रांनो, एवढा खतरनाक गार पाणी आहे ना, फ्रीज मध्ये सुद्धा एवढा गार होऊ शकत नाही. आता जेवण केलं ना, आता चाललो होत पुढे.
चौराय
प्रत्येक माणसाक प्रत्येक माणसाक बिरड आहे थोडा थोडा.
माझा तो आवडा हो.
आणि बॅगी घरीच टाकून आलो.
याय मारायला.
दिदा ए पडशील ग,
तिकडं चल तिकडं.
चला. हे हसत आहे. तर मित्रांनो, आता इथून मंदिर दिसत इथे वरती. तर मित्रांनो, आता आम्ही इथे विहिरीपासून वरती निघालो. भरपूर सुविधा झाली, आणि एवढी सुविधा नव्हती. तर शेड भरपूर झालात वरती.
चल मग चल पळ.
जर कोणाला मुक्कामी यायचं असेल तर डायरेक्ट वरती येऊ शकता डायरेक्ट. तर मित्रांनो, इथं शेड दिसतं, इथं ती विहीर आहे जुनी ती. इथं भरपूर शेड झाला वरती आता. तर कोणाला मुक्कामी यायचं असलं तर इथं कॅम्पिंग करू शकता.
बापू गेलाय.
मुई गेलाय का?
वाजा वाजा जा, वाजा वाजा.
याल घ्या तिकडं. वैर ते दिदुल टोपी घालून ना का.